Nashik जिल्ह्याचा कसमादे पट्टा हा डाळिंब शेतीचं माहेरघर म्हणून ओळखला जातो. पण या भागातले शेतकरी डाळिंबाच्या व्यतिरिक्त इतर पिकांकडे सुद्धा वळू लागलेत. खामखेडा गावातल्या नितीन आणि venkat shewale बंधूंनी यंदा खरबुजांची लागवड केली. यापासून त्यांना जेमतेम 3 महिन्यात एकरी 1.5 लाखांपर्यंत नफा मिळालाय. त्यांची यशोगाथा जाणून घेण्यासाठी आपण nashik जिल्ह्यात जाऊया.
डाळिंबाचा पट्टा असलेल्या nashik जिल्ह्यातल्या कळवण तालुक्यातल्या khamkhed गावात नगदी पिकं घेतली जात आहेत. या भागात काही प्रमाणात ऊसाची शेती होते. नितीन आणि व्यंकट या दोन भावांची 4 ते 5 एकराची बागायती शेती आहे. यामध्ये ऊसासारखं पीक घ्यायला वर्षभर पाणी द्यावं लागतं, पण हे टाळून जेमतेम 3 महिन्यात येणारं कलिंगडाचं पीक घ्यावं असं या दोन्ही भावांना वाटलं आणि मग यंदा त्यांनी एका एकरात खरबुजाची लागवड केली.
हे 8 एकर क्षेत्र आहे. 8 एकरमध्ये आम्ही कांदे लावतो, ऊस लावतो, टमाटे, मिरची, टरबूज. टरबूज का लावलं? ऊस 12 महिने असतो. 12 महिन्यानंतर 14 महिने असल्यावर सुद्धा कारखाना नेत नसल्यामुळे टरबूज लावण्याचा फायदा आहे. कसं 2.5 महिन्यामध्ये ते पीक निघतं आणि कमी दिवसाचं पीक आहे, त्याच्यामुळे तो भाजीपाल्यामध्ये सगळ्यात फळबागामध्ये आपल्याला पुरवतो. पाणी कमी लागतं त्याला. कांद्यालाही 4 महिने पाणी भरावं लागतं, ऊसाला 12 महिने पाणी भरावं लागतं. त्याला जास्त पाणी लागल्यामुळे याला कमी पाणी लागतं, त्याच्यामुळे हे सगळ्यात सोयीस्कर आहे.
या दोन्ही भावांनी आधुनिक तंत्राचा वापर करत खरबुजाची लागवड केली. पॉलीमल्चिंग, ठिबक आणि रासायनिक निविष्ठांचा वापर केल्यामुळे त्यांना यापासून भरघोस उत्पन्न घेण्यात यश मिळालं. आतापर्यंत त्यांनी 400 क्रेट खरबुजाची विक्री केली आहे. तर येत्या काही दिवसात त्यांना अंदाजे 500 क्रेट खरबुजाचं उत्पादन हाती येईल असा विश्वास आहे.
1 एकरामध्ये टरबूज लावलं आणि सुरुवातीला आपण सऱ्या ओढल्या ट्रॅक्टराने. सऱ्या ओढल्यानंतर बेड जो असतो तो भरून घेतला. शेणखत, रासायनिक खतं, आपलं ड्रीप आथरून पेपर टाकला, त्याच्यावर होलं पाडून आणि जे बी असतं ते नर्सरीमधून तयार केलं.
सध्या त्यांच्याकडच्या खरबुजाची विक्री जिल्ह्यातल्या स्थानिक बाजारपेठांमध्ये सुरू आहे. स्वतःच विक्री करत असल्यानं shewale बंधूंना खरबुजाच्या विक्रीतून मिळणाऱ्या नफ्याचं प्रमाण समाधानकारक आहे. यावर्षी अंदाजे 1 लाखांचा खर्च त्यांनी केलाय.
आत्तापर्यंत आपला जो खरबुजाचा माल आहे तो 500 कॅरेट निघाला. तो सरासरी 20 ते 25 रुपयापर्यंत विकला गेला, म्हणजे आपल्याला 22-23 रुपये सरासरीने तो आज मिळालेला आहे.
किती पैसे झाले एकूण आतापर्यंत?
आत्तापर्यंत 1.5 लाखापर्यंत झालेला आहे. अजून 1.5 लाख होईल अशी अपेक्षा आहे. अजून निम्मी माल उतरेल त्याचा. 1 लाख रुपये आपला खर्च झालेला आहे आणि एकूण आपल्याला टोटल 3 लाखापर्यंत जाईल. निव्वळ आपल्याला नफा 2 लाख रुपये राहील.
shewale बंधूंनी आपल्या बागायती शेतीमध्ये कांदा, टोमॅटो, मका, ऊस यासारख्या पिकांची लागवड केली. डाळिंबाचंही पीक घेतलं. पण एवढ्या कमी कालावधीत समाधानकारक उत्पन्न देणारं दुसरं पीक नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे एका एकरातलं खरबूज सुद्धा बाकीच्या पिकांना भारी पडल्याचा त्यांचा दावा आहे.
रोजचा 100 कॅरेट विकतो आम्ही. कॅरेटीमध्ये भरून मालेगावला विकायला जातो. पिकअप आहे नाही, पिकअपला कमी कमी एक कॅरेटला 20 रुपये भाडं आहे. त्यामुळे आम्ही मार्केटात विकायला नेतो.
त्याच्यामुळे काय फायदा होतो तुम्हाला?
त्यामुळे जाग्यावरती पेक्षा मार्केटमध्ये आपल्याला खूप फायदा भेटतो आणि खाण्यासाठी गोड असल्यामुळे गिऱ्हाईक कायम धावत येतात. त्यामुळे आपल्याला भरपूर फायदा मिळतो आणि थोडं महागडं बी करतो.
खरबुजासारखं कमी काळात येणारं पीक आता डाळिंबाच्या पट्ट्यात सुद्धा रुजू लागलंय. त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो हे shewale बंधूंनीही दाखवून दिलंय. त्यांच्याप्रमाणे दीर्घकाळच्या पिकांना कंटाळलेल्या शेतकऱ्यांसाठी खरबुजाची शेती हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. Babbu Sheth, news18 Lokmat, Manmad.